कारण हा आपला रांगडा गडी आहे. आजची गर्दी बघून मला अगदी सगळं ओके वाटतंय. आता गेल्या वेळेपेक्षा बापू जास्ती गुलाल आणि फटाके आणून ठेवा. 20 तारखेला बापूला छप्पर फाड मत मिळाल्याशिवाय राहणार नाही. सांगोल्याचा आवाज विधानसभेत दुपटीने घुमणार हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. सोलापूर हा सर्वाधिक साखर कारखाने असलेला जिल्हा. आमचे शहाजी बापू विजयाची साखर वाटायला सज्ज आहे आणि तुम्ही पण आहे ना, सगळेजण, सगळे इकडे माझ्या लाडक्या बहिणी आहेत भरपूर. शहाजी बापू एकदम सरळ सूट माणूस आहे, छक्के पंजे काही येत नाहीत त्याला, सरळ साधा साध्या सरळ बापूनी तुमचा सांगोला तर जिंकलाय, पण गुवाहाटी पण जिंकला, मुंबई पण जिंकली आहे आणि देशात विदेशात बापूचं नाव झालं. मीडियात बापूचा TRP सगळ्यात जास्ती आहे. शहाजी बापू करेक्ट कॅरेक्टर इतकं भारी आहे की धर्मवीर 2 मध्ये बघितलं का? धर्मवीर 2 मध्ये पण ते हिट झालंय त्याचं कॅरेक्टर बापूचं. सिनेमातही बापूच्या कॅरेक्टरला टाळ्या पडतात, टाळ्या. ए बाबा बंद करा ना, 23 तारखेला ठेवा. शहाजी बापूकडे वकिलीची पदवी असली तरी सुद्धा ती काळा कोट घातला काय? काळा कोट घातला नाही ना, वकिलाची पदवी आहे ना, वकिलीची.